श्री ज्ञानदेव तुकाराम, रामचंद्र भगवान की जय, हनुमान महाराज की जय,
भगवान
बाबा की जय, एकनाथ महाराज की जय, महाराज की जय.
शांती गोपाळ बाबा
चला चला.
श्रीराम कृपेचा प्रताप, वाळीचे सरले निज पाप, तेने पावोनी अनुताप, निर्विकल्प विनवी.
हो. कारण बघा किती गोड आहे रामकथा. माझ्या भगवान रामचंद्र प्रभूची कथा आहे. माझ्या भगवान रामचंद्र प्रभूंनी कृपा केली आहे. काय केली? कृपा दृष्टीने हायले आपुल्या परी वैसविले बाप रखुमाई वरून माझा. कारण वाळीला मारला, वाळीला मारल्यानंतर वाळीनं मारताना सांगितलंय, देवा अधर्म केला ना तू, हं? का कागळ असताना जे माऊली म्हणतात, तैसे दियाने देखे तयाचे, जया अनुष्ठान स्वधर्माचे घडेची ना. अधर्म केला रे देवा तो. असे शब्द ऐकल्यानंतर भगवान रामचंद्र प्रभूंनी त्याच्यावर कृपा केली. अनेक प्रकारे सांगितलं, बाबा काय तू असताना रानात राहणारा एक प्राणी, पशु, पक्षीस आणि त्याच्यावर बाण टाकताना तुला सांगण्याची गरज नाही म्हणले. हा, तू किती अधर्मानं वागतो. अशा प्रकारे असताना त्याची संपूर्ण माहिती माझ्या भगवान रामचंद्र प्रभूंनी त्या वाळीला सांगितली. आणि वाळीला सांगून तू किती अधर्म केलास त्याची संपूर्ण असणारी माहिती वाळीला सांगून माझा भगवान रामचंद्र प्रभू काय बोलले महाराज, बोला.
श्रीराम कृपेचा प्रताप, वाळीचे सरले निज पाप, तेने पावोनी अनुताप, निर्विकल्प विनवी.
ये, काय किती गोड आहे बघा ना. माझ्या भगवान रामचंद्र प्रभूची कृपा झाली, हं? वाळीचं सगळं पाप संपलं महाराज, हं? त्याला अनुताप झालेला होता, उद्विग्न झालेला होता तो वाळी सुखी झाला, समाधानी झाला, त्याला आनंद झाला. कशामुळं? माझ्या भगवान रामचंद्र प्रभूची कृपा झाली, देवाचा बाण लागला आणि असताना त्याला सायुज्य मुक्तीची प्राप्ती होणार आहे म्हणून असताना त्या ठिकाणी वाळी सुखी झाला, समाधानी झाला, आनंदित झाला महाराज, बोला.
राज्यामध्ये अति घ्राण, पापाचे संपूर्ण त्वा कृपेने सांडोनी बाण केले निर्धळ ना कल्प.
हो. देवा, काय केलं नाही हं? कारण तीन प्रकारचे मध असते, राजमध, स्त्रीमध हं? आणि धनमध. याला तिन्ही बी मध होते. कोणाला? वाळीला हं? राजमध होता, धनमध होता आणि स्त्रीमध होता. तिन्ही धनामध्ये असताना आणि असताना तो वाळी अशा प्रकारे असताना त्याच्यामध्ये आणि रममाण झालेला होता. आणि त्याला जेव्हा माझ्या भगवान रामचंद्र प्रभूंनी कृपा केली आणि त्यावेळेस असताना तो त्या ठिकाणी असताना आनंदी झाला, सुखी झाला, समाधानी झाला. महाराज बोला.
त्वा कृपेने विंधोनिया बाण छेदिला त्रिविधाभिमान.
माने.
कुळाभिमान, कर्माभिमान, गर्वाभिमान निरसर्या.
ए देवा, काय केलं? माझा कर्म अभिमान झाला होता, तो नाहीसा करून टाकलास हं? मला ज्या त्या धर्मात जे मला जेवढे असताना मधोन्मत्त, गर्वोन्मत्त आणि धनोन्मत्त, राजोन्मत्त अशा प्रकारचे जी मला मत प्राप्त झालेले होते, त्याच्यातून असताना हे देवा भगवंता, भगवान रामचंद्र प्रभू, त्याच्यातून मला मुक्त केले रे. अशा प्रकारे असताना वाळी त्या ठिकाणी संभाषण करतो.
श्रीराम बाणाचा प्रताप छेदी संकल्प विकल्प.
विकल्प.
छेदोनिया पुण्य पाप निष्पाप मज
केले. देवा, भगवान रामचंद्र प्रभू, तुम्ही माझ्यावर कृपा केली हं? माझ्यावर कृपा केली. माझा असताना काय केलं हं? संकल्प होता, विकल्प होता, जी पाप होत देवा संपूर्ण नाहीसं झालं रे हं? आणि मला अशा प्रकारे असताना तो मुक्त केलंस. अशा प्रकारे वाळी आणि माझ्या भगवान रामचंद्र प्रभूला बोलतो. महाराज बोला.
आडवेचा गर्व परम सन्मुख न करीत संग्राम. दुषिता मारणे कर्म मान्या धर्म श्रीरामी.
ए देवा, कारण असताना तुम्ही केलं ते योग्य केलं का? अशा प्रकारचं पापाचरण करणारा, याला करणाराला धर्म, नीती हं? हं? हे सांगण्याचा अधिकार नाही. देवा, माझ्यावर तुम्ही कृपा केली आणि कृपा करून मला असताना या पापातून आणि मुक्त केलं. अशा प्रकारे असताना तो वाळी माझ्या भगवान रामचंद्र प्रभू बोलतो. बोला.
पूर्ण पापी मी परम.
हो.
श्रीरामी मानिया धर्म.
अधर्म.
श्रीराम परमात्मा पूर्ण ब्रह्म हे मी वर्मनेची.
ए देवा, मला गर्व झालेला होता, अभिमान झालेला होता, राजमद होता, धनमद होता, स्त्रीमद होता. देवा, त्याच्यातून थोडं तुम्ही मला मुक्त केलं ना भगवंता. अशा प्रकारचा माझा अभिमान, माझा गर्व असताना सगळा नाहीसा होऊन गेला. अशा प्रकारे असताना तो वाळी माझ्या भगवान रामचंद्र प्रभूवर बोलतो. महाराज बोला.
प्रवृत्ती ज्ञान मी उन्मत्त राम मान्या धर्मात. श्रीराम स्वधर्म कर्मरहित हा मुख्यार्थ श्रीरामे.
ए देवा, कारण स्वधर्म कशाला म्हणतात याची तुम्ही मला माहिती करून गेली. देवा, मला ज्यावेळेस तुम्ही बाण मारला त्यावेळेस मी तुम्हाला म्हणलो, "ओ देवा, तुम्ही अधर्म केला ना, हं? तुम्ही नीती सोडली, तुम्ही धर्म सोडला. पण नाही नाही देवा, माझं चुकलं, कारण तुम्ही असणार धर्माचं असणार आणि उल्लंघन केलं नाही, माझ्यावर असताना तुम्ही कृपा केली. अशा प्रकारे असताना वाली आणि त्या ठिकाणी संभाषण करतो महाराज, बोला.
तुझे निबाणे हृदयात केले हृदय शुद्ध समस्त. आता अनुभवासहित येत श्री रघुनाथ पूर्ण ब्रह्म.
त्यानं सांगितलं, वाली संभाषण करतो भगवान रामचंद्र प्रभू, देवा तुम्ही कृपा केली हो, माझ्या हृदयामध्ये जेव्हा देवा तुमचा बाण लागला तेव्हा असताना माझ्यावर तुमची कृपा झाली, हं? मी असताना धर्म पारायण झालो, हं? मला नीती धर्म कळाला देवा, हं? मी सुख अशा प्रकारचं मला प्राप्त झालं. असं असताना तो वाली भगवान रामचंद्र प्रभूला बोलतो.
लटके सीतेचे धावणे लटके तो शोक करणे. दीन उद्धरावया कारणे विचरत वनी वनवासी.
ए देवा भगवंता, हं? कारण असताना काय केलं तू? निमित्त केलं. लंकेच्या राजा रावणानं असताना जगत चालक जगज्जननी सद्बुद्धी आहे साहेब सीताजीचं अपहरण केलं, हे निमित्त रे देवा. पण तुम्ही काय केलं? दिनाचा उद्धार करण्यासाठी असताना पशु पक्षाचा उद्धार करण्यासाठी आणि ऋषीला मुक्त करण्यासाठी अशा प्रकारचा अवतार आहे भगवंता, हे मला आता कळालं. अशा प्रकारे वाणी माझ्या भगवान रामचंद्र प्रभूनी बोलतो.
वना येवनी या श्री रघुनंदन उद्धरिले तृण पाषाण पावन केले दीन जन जगद उद्धरण श्रीराम.
रामे देवा, काय केलं? या वनाच्या ठिकाणी आलात तुम्ही, झाडाचा उद्धार केला, हं? दगडाचा केला, पशुचा केला, पक्षाचा केला. काय हे सगळे राम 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 अशा प्रकारे उच्चार करीत होते रे देवा, हं? या सगळ्याला मुक्त करण्यासाठी भगवंता भगवान रामचंद्र प्रभू देवा तुम्ही अवतार घेतला आणि सगळ्यांना मुक्त केलं. अशा प्रकारे असताना तो वाणी माझ्या भगवान रामचंद्र प्रभूनी बोलतो महाराज, बोला.
माया नेंता विस्वर त्या होनी तू परत परत.
परत
तुझ्या स्वरूपाचा पार
पार.
श्रुतीशास्त्रा.
कारण सहा शास्त्र 18 पुराण नविधा कुणी सुद्धा वर्णन करू शकत नाही देवा, हं? तुझा किती असणार तुझ्या गुणाचं वर्णन करण्याचं सामर्थ्य, हं? कुठं कोणामध्ये राहिले भगवंता? अशा प्रकारे असताना तू कृपाचा सागर आहेस, दयेचा सागर आहेस, हं? आणि सगळ्याचा उद्धार करण्याचं सामर्थ्य देवा तुझ्यामध्ये आहे. अशा प्रकारे वाणी भगवान रामचंद्र प्रभूनी बोलले.
वना येवनी या श्री रघुनंदन उद्धरले तृण पाषाण.
माया नियंता ऐसिया तुझ श्री रघुनाथा कर्म ज्ञानाची योग्यता निशेषी दिलासी अधर्मता मजाता क्षमा करा करी.
माऊली म्हणतात ते ज्ञान पै घाबरवे जरी म्हणे आख्या नव्हे तरी संत या भाजावे सर्वस्वेसी. वाळी म्हणतो देवा काय उपकार आहे तुझे, मला अधर्म कळाला नाही, हं? धर्म कळाला नाही, नीती नाही, मी अधर्म केला. अशा प्रकारे असताना कोण हं? वाळी माझ्या भगवान रामचंद्र प्रभू बोलतो महाराज बोला.
जळा पासवा लवण होय ते जळीचे जळी विरोनी
जाये
मोती झाले तव ते कठीण पाहे जळीन जाये विरो.
किती गोड आहे बघा ना. वाळी सांगतोय कोणाला? देवाला. देवाबरोबर संभाषण करतो. पाण्यापासून मीठ निर्माण झालं, पण ते मीठ पाण्यात टाकलं की विरून जातं, पाण्याचं रूप धारण करतं, पण त्याच्या पाण्यापासूनच मोती तयार होते. स्वाती नक्षत्रात पाण्यापासूनच तयार होतात, पण ते कठीण अशा प्रकारचा आकार धारण करतात, ते कशानच फुटत नाही. अशा प्रकारचा असताना भेद देवा तुला कळतो ना. अशा प्रकारे असताना वाळी भगवान रामचंद्र प्रभू बरोबर बोलू लागले.
मुक्तपणे मोला चढे ते वनी धार धरी फासा पडे पडिले मुक्ताची परी नासाले कठीण केले अभिमाने.
कारण रत्न असत, बरोबर आहे ना महाराज? रत्न कारण खिरा ठेविता ऐरणी वाचे मारिता तो धनी तोची मोल पावे खरा आणि करणीचा होय चुरा. देवा रत्न कसं आहे त्याचं संपूर्ण निवाडा भगवंता तुझ्याकडे रे, मला कळालं नाही भगवंता. अशा प्रकारे असताना वाली माझ्या भगवान रामचंद्र प्रभू बरोबर बोलू लागला.
जळो हा कर्म धर्माभिमान, जळो हा ज्ञान ज्ञानाभिमान, तेने अभिमाने बंधन जाणण्या तुझ पूर्ण
माने. काय किती गोड हा? वाणी म्हणतोय देवा भगवंता भगवान रामचंद्र प्रभू मला कळालंच नाही धर्म काय अधर्म काय. देवा मी तुझी निंदा केली रे, हं? माझ्याकडून चुकलं भगवंता, हं? माझ्यावर कृपा कर. अशा प्रकारे वाणी असताना माझ्या भगवान रामचंद्र प्रभूनी बोलतो महाराज बोला.
कर्मज्ञानाच्या विपत्ती निर्भरशिलासी दुष्ट दुर्विक्ती हे मज क्षमा करी श्री रघुपती कृपामूर्ती कृपाळू.
वा. हे देवा माझं चुकलं बरं का, हं? मी तुला विनाकारण बोलो भगवंता, तुमच्या बरोबर तुम्ही अधर्म केला असे शब्द वापरले, हं? तुम्ही नीती सोडली, धर्म सोडला, अधर्म केला अशा प्रकारचा शब्द उच्चार देवा भगवंता मी तुमच्या बरोबर केला, माझ्याकडून चुकलं, मला माफ करा. अशा प्रकारे असताना वाणी भगवान रामचंद्र प्रभूनी बोलतो.
ऐसे बोलून आपण वाळी घालीत लोटांगण मस्तकी धरून या श्रीराम म्हणे आपण क्षमा कीजे.
अशा प्रकारे त्या रणभूमीच्या ठिकाणी, रणांगणाच्या ठिकाणी भगवान रामचंद्र प्रभूचा बाण लागलेला असून सुद्धा त्यानं काय केलं? भगवान रामचंद्र प्रभूच्या पायावर साष्टांग दंडवत घातला, लोटांगण घातलं आणि सांगितलं, देवा माझं चुकलं बरं का, मला माफ करा, माझ्यावर दया करा, माझ्यावर. अशा प्रकारे असताना तो वाळी माझ्या भगवान रामचंद्र प्रभूवर आणि रणांगणाच्या ठिकाणी संभाषण करतो महाराज.
आणि एक माझे चित्ती जे जे वर्तत आहे श्री रघुपती, ते मी सांगेन तुझ प्रती अंगदार्थी अवधार.
रघुपती, देवा देवा देवा, भगवान रामचंद्र प्रभू, माझी एक विनंती तुम्हाला का, मी आता जाता जाता माझा मरणकाळ समय आलाय, पण तेव्हा मी तुमच्या पाया पडतो, तुम्हाला हात जोडतो, तुम्हाला विनंती करतो, फक्त एकच विनवणी माझी देवा, काय हं? माझ्या अंगदाला जवळ करा. बोला महाराज, बोला.
मज समान बळिया दृढांगद माझे लढीवाळ त्यासी करावा, रण सुरवाल पुरवाले कोड युद्धाचे.
काय केलं सांगितलं, अरे माझा मुलगा अंगद बलवान आहे, शूर आहे, वीर आहे, शक्तिशाली. देवा त्या लंकेच्या राजा रावणाला मारताना त्याचा आणि उपयोग करून घ्या आणि त्याच्यावर संपूर्ण कार्यभार सोपवा, तो तुमचं कार्य परिपूर्ण करील. अशा प्रकारे असताना कोण हं? आणि तो भगवान रामचंद्र प्रभूली विनंती करू लागले महाराज वाळी.
अंगद माझा कालखंडी समर साह्य होईल युती म्हणून लाविला श्रीरामपदी कृपानिधी कृपा करी.
काय केलं? अंगदाला बोलवलं पुन्हा हं? आणि बोलवलं आणि भगवान रामचंद्र प्रभूच्या पायावर डोकं ठेवायला लावलं. देवा की माझा मुलगा आहे अंगद, याचा अंगीकार करा, याचा स्वीकार करा आणि याचा तुमच्या अस्तर युद्ध ज्यावेळेस लंकेच्या राजा रावणाबरोबर होईल त्या ठिकाणी याचा उपयोग आहे आणि करून घ्या. अशा प्रकारे असताना तो वाळी भगवान रामचंद्र प्रभूली विनंती करतो.
अंगद निर्वाणी या जाणवाळी झाला सावधान पाहुनी श्रीरामाचे वदन उल्हासन बोलो.
काय किती गोड आहे हो कथा, हं? इतका बोलला, त्याला गहिवर आलेला होता कोणाला वालीला, हं? त्यानं सावध झाला, बसला. सावध होऊन भगवान रामचंद्र प्रभूचा असणारं रूप निहाळून बघितलं महाराज, सगळं हृदयाच्या ठिकाणी असणार आणि ते सगळं भरून घेतलं, भगवंताला बघितलं आणि नंतर वाणी काय करतो?
तुझे निज पद सनातन जे का सचितानंद घन ते पावावया त्याजी तो प्राण लाविले नयन वाळीने.
वा.
काय केलं देवा भगवान रामचंद्र प्रभू, हं? तुझं रूप असताना सगळं मी बघितलं रे, हं? माझ्या हृदयाच्या ठिकाणी असताना ते मी असताना पूर्ण रेखांकित केलं देवा. मी असताना रामरूप झालो. मला भगवंता माझ्यावर तुम्ही कृपा केली असा वाणी म्हणतो. दोन्ही डोळं झाकले आणि शेवटी असताना आणि त्या ठिकाणी प्राणाचा त्याग केला. अशा प्रकारे नाथ महाराजांनी वर्णन केलंय.
देखो निवाळीचे प्रेम पूर्ण कर प्रकाळा श्री रघुनंदन सोय बले मेघ श्याम सावधान अवधारा.
काय किती गोड आहे कथा. अशा प्रकारे वाळीचं संभाषण माझ्या भगवान रामचंद्र प्रभूंनी ऐकलं. ऐकल्यानंतर भगवंताचं असं प्रेम दाटून आलं. भगवंताच्या डोळ्याला पाण्याच्या धारा लागल्या आणि माझा भगवान रामचंद्र प्रभू आणि त्या ठिकाणी काय बोलले महाराज, पुढे ऐका.
वाळी नको रे त्याजू प्राण तुझा पडोनी या बाण.
बाणे.
सामर्थ्य वाचवीन प्राण संपन्न भोगावया.
काय म्हणतो देव माझ्या भगवंताला? भगवंताला कृपा आली. अरे कृपाळू माझा भगवंत आहे. माझ्या भगवान रामचंद्र प्रभूंनी सांगितलंय, वाळे प्राणाचा त्याग करू नको. आता तुझ्या हृदयाच्या ठिकाणी लागलेला बाण असताना उपटून काढतो, हं? आणि तुला साईच्या पदाची असताना मुक्ती प्राप्त करून देतो, हं? तू असताना प्राणाचा त्याग करू नको. अशा प्रकारे असताना जगत चालक जगत प्रभू माझा भगवान रामचंद्र प्रभू आणि त्या ठिकाणी कळवळले हो महाराज, बोला.
सीता सुद्धी साहे देख अवशेक.
हो.
भोगी तारा अंगदा सुख मरण मूक होऊ
नको. भगवान रामचंद्र प्रभूंनी सांगितलं, हं? अरे राजसुख भोग, हं? ताराचा आणि रुमाचा उपभोग घे. आता तुला काय करतो? जिवंत करतो, हं? आणि जिवंत करून अशा प्रकारे असताना लंकेचा राजा रावण असताना त्याला मारायचंय आणि त्या ठिकाणी मला तू सहकार्य कर. अशा प्रकारे माझा जगत चालक जगत प्रभू माझा भगवान रामचंद्र प्रभू आणि त्या ठिकाणी संभाषण करतात महाराज, बोला.
गळा बांधोनी या रावण सीता नमी आपण ते तू सत्य करी वचन साह्य पूर्ण मज होई.
भगवान रामचंद्र प्रभूंनी सांगितलं, हे वाळी, तू आता सांगितलं ना, आता क्षण सुद्धा झाला नाही, हं? आणि तू सांगितलंस की मी त्या लंकेच्या राजा रावणाला गळ्याला दोरी बांधून या ठिकाणी फरफटत आणील. ते बोललेलं शब्द, ते बोललेलं वचन सत्य करून दाखव. अशा प्रकारे माझा भगवान रामचंद्र प्रभू आणि त्या वाणीबरोबर संभाषण करतो महाराज, बोला.
ऐकोनी श्रीरामाचे वचन वाळी झाला शवदन पूर्वीला माझा बळाभिमान गेला पळून तुझ पुढे.
पुढे. अशा प्रकारे भगवान रामचंद्र प्रभूचं संभाषण वाणीनं ऐकलं.
वाणीला डोळ्याला पाण्याच्या धारा लागल्या. वाणीने सांगितलं, देवा, मला जी होता ना गर्व, अभिमान, रागमद, स्त्रीमद सगळा नाहीसा झाला देवा. तुझ्या रूपाला बघितल्यानंतर मी रामरूप झालो देवा, मला तुझी प्राप्ती करून दे. अशा प्रकारे असणारा वाणी आणि भगवान रामचंद्र प्रभूबरोबर बोलू लागले.
सूर्या पुढे जे विखत होत ते देखून या श्री रघुनाथ सबळ बळ विरोधी समस्त तेजादूत श्रीरामे.
आणि ज्याप्रमाणे सूर्याच्या पुढे काजवा असतो ना, त्याचा प्रकाश पडत नाही, काजव्याचा प्रकाश रात्रीच पडतो फक्त. तसं असताना माझं जे होतं ना गर्व, अभिमान, ताटा, मस्ती, बदौन्मत, स्त्री उन्मत, धन सगळं नाहीसं होऊन गेलं देवा. भगवंता, आता तुझ्या समोर मला अशा प्रकारचं पुन्हा मरण मिळणार नाही असं असताना वाळी भगवान रामचंद्र प्रभूंनी बोलतो.
तुझी या निज प्रतापा पुढे रावण दहा तोंडाचे मी मत्स्य कसा हे कोणीकडे सामर्थ्य गाढे श्रीरामा.
किडे. अरे देवा, अरे भगवंता, अरे ते लंकेचा राजा रावण असताना 10 तोंडाचं किडू होतं किती.